Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogs तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
ही आपण दृश्य बघतोय विठ्ठल आणि रुक्मिणीचा हा शाही विवाह सोहळा सध्या आपण सुरू झालेला आहे आणि तीच लाईव्ह दृश्य आपण पाहू शकतो.
सुमुहूर्तो सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमढं चिंतामणि थेऊरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं सुमुहूर्त सावधान.
तर पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीचा हा शाही विवाह सोहळा संपन्न झालेला आहे आणि हा सोहळा अनुभवण्यासाठी अनेक भक्त हे पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. आज पंढरी नगरी ही दुमदुमून गेलेली आहे. आज सर्वत्र जल्लोष पाहायला मिळतोय, कारण लाडक्या विठुरायाचा आणि रुक्मिणीचा विवाह सोहळा आता काही वेळापूर्वीच संपन्न झालेला आहे. वसंत पंचमी निमित्त दरवर्षी हा शाही विवाह सोहळा पार पडतो आणि आज देखील हा शाही विवाह सोहळा तितक्याच थाटामध्ये पार पडलाय. तर काही वेळापूर्वीच आपण मंगलाष्टका देखील ऐकल्या होत्या आणि याच उत्साहाच्या वातावरणामध्ये, भक्तिमय वातावरणामध्ये विठ्ठल रुक्मिणीचा हा शाही विवाह सोहळा संपन्न झालेला आहे.
या शाही सोहळ्यानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आकर्षक फुलांची सजावट देखील करण्यात आलेली आहे आणि विशेष म्हणजे 3.5 ते 4 टन फुलांचा आणि 1 टन ऊसाचा वापर या सजावटीमध्ये देखील करण्यात आलेला आहे. विठ्ठल रुक्मिणीला मुंडावळा बांधण्यात आलेला आहे, तसंच सुंदर असा खास पोशाख आणि अलंकारही त्यांना घालण्यात आलेले आहेत. रुक्मिणीलाही खास साज शृंगार करण्यात आलेला आहे आणि हा विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर रंगपंचमीला, देवाच्या रंगपंचमीला देखील सुरुवात होणार आहे. पंढरपूर नगरीमध्ये हा शाही विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. दरवर्षी इतक्याच थाटामाटात हा शाही सोहळा संपन्न होतो आणि आजही भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे.
गजमुखं
विठ्ठल रुक्मिणीला पारंपरिक पोशाख परिधान करण्यात आलेला आहे, तसंच रुक्मिणीला देखील साज शृंगार करण्यात आलेला आहे आणि हा सोहळा अनुभवण्यासाठी अनेक भक्त, राज्यभरामधून अनेक भक्त पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत आणि या सोहळ्याचे साक्षीदार झालेले आहेत.
मोरेश्वरं चिंतामणी थेऊरं लेण्याद्री
पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीचा हा शाही विवाह सोहळा संपन्न झालेला आहे.
गिरिजात्मकं सुवरदं
काही वेळापूर्वीच आपण मंगलाष्टका देखील ऐकलेल्या होत्या. अनेक जण हा शाही सोहळा अनुभवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. दरवर्षी इतक्याच थाटामाटात हा शाही सोहळा संपन्न होतो. दरवर्षी वसंत पंचमी निमित्त हा शाही सोहळा आयोजित केला जातो आणि यंदा देखील थाटामाटात आणि भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे.
रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम सुमुहूर्त सावधान सुमुहूर्त सावधान
आपल्या लाडक्या विठुरायाचा हा शाही विवाह सोहळा पाहण्यासाठी राज्यभरातील कानाकोपऱ्यामधून विठ्ठल भक्त पंढरपूरमध्ये येत असतात आणि खरं तर कालपासूनच अनेक भक्त हा सोहळा अनुभवण्यासाठी पंढरपूरमध्ये आलेले आहेत. आज सकाळपासूनच पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी रांगा देखील लावण्यात आलेल्या आहेत आणि काही वेळापूर्वीच हा शाही सोहळा पार पडलेला आहे.
गजमुखं मोरेश्वरं
संपूर्ण विठ्ठल मंदिराला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे.
सिद्धिदं बल्लाळो मुरुडं
आपण पाहू शकतो विठ्ठल रुक्मिणीला पारंपरिक पोशाख देखील परिधान करण्यात आलेला आहे, तसंच सुवर्ण अलंकार देखील परिधान करण्यात आलेले आहेत.
विनायकमढं चिंतामणी थेऊरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्ने.